Samarth Kitchen आज आपण पाहतोय upvasachi puri आणि भाजी. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पुरीसाठी बघा इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतो. या ठिकाणी साध्या पाण्याचा वापर करून आपण पीठ घटसर असं मळून घेऊया. पीठ बघा मळून झालंय. आता आपण याला रेस्ट देऊ, तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया. सगळ्यात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलंय. यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घालून घेतोय. शेंगदाणे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे छान फ्राय झालेत. आता थोडंसं आपण यामध्ये जिरं घालून घेतोय. बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, सर्व परतून झाल्यावर कढीपत्ता. फोडणी पहा छान झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा किलो बटाटे जे मी शिजवून घेतले, थोडे तुकडे करून घेतले ते ऍड करतोय. चवीनुसार सेंधा मीठ म्हणजे उपवासाचंच मीठ. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आपली upvasachi bhaji बनवून तयार आहे. मस्त सॉफ्ट आणि क्रंची लागते शेंगदाण्यामुळे. आता आपण राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवून घेऊया. पिठाचे बघा गोळे बनवून घेतले. आता या ठिकाणी माझ्याकडे पुरी मेकर आहे, तुम्ही लाटून देखील याच्या पुऱ्या बनवू शकता. मी पुरी मेकरमध्ये बनवतोय प्रेस करून अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला मीडियम आकाराची अशी पुरी बनवून घ्यायची. तर मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतो. तेल तापलेलं आहे, आता आपण पुरी सोडून घेऊया. थोडं हलवून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे छानपैकी ना पुरी आपली फुगणार. हे बघा मस्त पुरी फुगणार, मस्त पुरी फुगलेली आपली. आणि आता आपल्या राजगिऱ्याच्या पुऱ्या पण बघा अशा प्रकारे बनवून तयार आहे. आता आपण प्लेट सजवून घेऊया. मस्त अशी प्लेट बघा सजवली आहे. आपली upvasachi puri आणि भाजी बनवून तयार आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.